नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> mpsc परीक्षेला सुरुवात करताना त्या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे, त्याचबरोबर मध्यम वर्गासाठी त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा हाच उत्तम प्लॅटफॉर्म आहे, याबाबत आज माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रभरातून त्या ठिकाणी MPSCच्या माध्यमातून किंवा सरळ सेवा पदभरतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी विविध परीक्षा दरवर्षी होत असतात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की mpsc राज्यसेवा, mpsc psi STI संयुक्त गट ब अराजपत्रित ज्याला म्हटलं जातं, त्यानंतर MPSCमधूनच संयुक्त गट क ही परीक्षासुद्धा त्या ठिकाणी होत असते. त्यानंतर मित्रांनो, MPSCच्या माध्यमातून विविध पदांसाठी त्या ठिकाणी अभियांत्रिकी पदभरती असेल, वन विभागाची पदभरती असेल, कृषी विभागाची पदभरती असेल, त्यानंतर ARTO किंवा असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर अशा विविध स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून त्या ठिकाणी अधिकारी mpsc निवड करत असते. आता मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना त्या ठिकाणी करिअरची निवड कशा पद्धतीने करावी, नेमकं त्या ठिकाणी आपल्याला ज्या पदवीमध्ये किंवा ज्या डिग्रीमध्ये आपण अभ्यास करतो आहोत किंवा जी डिग्री आपण करतो आहोत तर त्या डिग्रीच्या करिक्युलममध्येच आपण करिअर करावं का, किंवा बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना संदिग्धता असते की आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर आपण पोस्ट ग्रॅज्युएशन करावं की पदवीच्या बेसवर त्या ठिकाणी MPSCची तयारी सुरुवात करावी. तर याबाबत जे नवीन विद्यार्थी मित्र आता ग्रॅज्युएशन पूर्ण केलेले आहेत किंवा जे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी आता नवीन पॅटर्ननुसार राज्यसेवा गॅझेटेड जी आता वर्णनात्मक स्वरूपामध्ये त्या ठिकाणी होणार आहे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी खास करून हा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे मध्यमवर्गीय आहेत, जे गरीब कुटुंबातील विद्यार्थी आहेत की ज्यांना त्या ठिकाणी आर्थिक स्थैर्य नाही, ज्यांचे आईवडील, ज्यांची परिस्थिती नाजूक आहे आणि ज्यांना त्या ठिकाणी लवकरात लवकर नोकरी मिळणं आवश्यक आहे, तर त्यांना करिअरची नेमकी निवड स्पर्धा परीक्षा द्यावी का त्या ठिकाणी खाजगी नोकरी पत्करावी, या सर्व बाबी सविस्तरपणे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी किंवा जे आपले mpsc करणारे विद्यार्थी मित्र आपला हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा फार महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट करत असतात तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर ग्रॅज्युएशनमध्ये पदवीमध्ये त्या ठिकाणी तुमचं जर रेकॉर्ड चांगलं असेल, म्हणजे तुमचा अभ्यास जर त्या करिक्युलमचा चांगला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन करायला हरकत नाही.
त्याच फील्डमध्ये समजा फॉर एक्झाम्पल जर तुम्ही BSc agriculture करत असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की ॲग्रिकल्चरच्या विषयांमध्ये मला चांगल्या पद्धतीने नॉलेज आहे, चांगल्या पद्धतीने मला इंटरेस्ट आहे, भविष्यामध्ये रिसर्चमध्ये मी चांगलं ॲक्टिव्हिटी किंवा चांगली प्रोग्रेस करू शकतो, तर निश्चितपणे मित्रांनो BSc agri झाल्यानंतर त्या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशन करू शकतात, PhD करू शकतात आणि त्यानंतर मग जे काही ARS वगैरे जे ऑल इंडिया रिसर्च सायंटिस्ट वगैरे या परीक्षा असतात, ICARच्या एंट्रन्स एक्झाम असतात, तर या एक्झामची तयारी तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. सायमल्टेनियसली मित्रांनो, यदा कदाचित जर MSc agriculture तुमचं झालं आणि जर तुम्हाला असं वाटतंय की आता माझा इंटरेस्ट थोडा त्या फील्डमधला कमी झालेला आहे, किंबहुना हवं म्हणजे आपण नियोजन केल्यानुसार जर सक्सेस त्या फील्डमध्ये येत नसेल, तर त्या ठिकाणी तुम्ही केलेला जो अभ्यास आहे कृषी विभागाचा, तर तो अभ्यास तुम्हाला MPSC जी ॲग्रिकल्चर विभागाची होते, ॲग्रिकल्चर MPSC ज्याला म्हणतो, तर त्या ठिकाणी तुमच्या नॉलेजचा फायदा घेऊन तुम्ही तालुका कृषी अधिकारी, त्यानंतर मंडळ कृषी अधिकारी किंवा उपविभागीय कृषी अधिकारी म्हणून त्या ठिकाणी तुमची निवड निश्चितपणे होऊ शकते मित्रांनो. म्हणजे मित्रांनो, केलेला अभ्यास हा कधीच वाया जात नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थी मित्रांना त्या ठिकाणी आवश्यकता असेल, ज्यांना असं वाटत असेल की माझ्या करिअरमध्ये त्या ठिकाणी जी डिग्री मी करतो आहे त्याच्यामध्येच मला इंटरेस्ट आहे, तर तुम्ही त्यामध्येच करिअर करणं गरजेचं आहे. सोबतच मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की मला MPSC किंवा स्पर्धा परीक्षा किंवा जे काही आपण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ज्या घडामोडी आपण बघत असतो, त्या चालू घडामोडी असतील, राजकीय घडामोडी, क्रीडाविषयक घडामोडी किंवा इतर घडामोडी, जर या घडामोडी वाचण्यामध्ये आणि त्यांचं विश्लेषण करण्यामध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट वाटत असेल, सोबतच मित्रांनो तुमची निर्णय क्षमता चांगली असेल, सोबतच त्या ठिकाणी जर एखादी परिस्थिती हाताळण्याची हातोटी जर तुमच्यामध्ये चांगली असेल, तर निश्चितपणे तुम्ही स्पर्धा परीक्षा हे करिअर म्हणून निवडायला हरकत नाही मित्रांनो. कारण मित्रांनो, जर त्या ठिकाणी तुम्ही गरीब मध्यमवर्गातून आले असाल आणि परिस्थिती नाजूक असेल, तर निश्चितपणे MPSC सारखा तुम्हाला प्लॅटफॉर्म दुसरा सापडणार नाही मित्रांनो. मित्रांनो, मी आता कुणाचं उदाहरण देणार नाही, कारण हे सगळे उदाहरणं तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून, TVच्या माध्यमातून बघितलेले आहेत. UPSCमध्ये त्या ठिकाणी रिक्षावाल्याचा मुलगा झाला, रिक्षावाल्याची मुलगी झाली, त्यानंतर मेंढपाळ वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी मीडियाच्या माध्यमातून, म्हणजे मीडिया तिखट मीठ लावूनसुद्धा कधीकधी या गोष्टी प्रेझेंट करत असतो आपल्याकडे, आपल्यासमोर, आणि मग या गोष्टी बघून मग आपल्याला वाटतं की आपणसुद्धा यांच्यासारखं बनलं पाहिजे. परंतु मित्रांनो, केवळ सोशल मीडिया किंवा बातम्या बघून जर तुम्ही ठरवत असाल तर त्या ठिकाणी आपण थांबलं पाहिजे. कारण मित्रांनो, केवळ यांना मिळणारी पब्लिसिटी किंवा IAS officer कमी वयामध्ये एखादा विद्यार्थी झाला किंवा IAS officer गरीब परिस्थितीमधून एखादा विद्यार्थी झाला आणि त्याला मिळणारा सत्कार समारंभ, त्याचं होणारी वाहवा, त्याला पब्लिसिटी जी मिळते, तर ते बघून आपल्याला साहजिक वाटतं की आपणसुद्धा यांच्यासारखं बनलं पाहिजे. परंतु मित्रांनो, आपण त्या ठिकाणी आपलं ॲनालिसिस केलं पाहिजे की मी खरोखर MPSC UPSCसाठी लायक आहे का, किंबहुना माझ्यामध्ये अधिकारी होण्याची पात्रता आहे का, क्षमता आहे का. किंबहुना मित्रांनो, जे 10-10, 12-12 तास आपल्याला अभ्यास करावा लागतो, तर ती अभ्यास करण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे का? कारण बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचं स्वप्न असतं, मी IAS बनणार, मी डेप्युटी कलेक्टर बनणार, परंतु जेव्हा ते मोठमोठे पुस्तकं बघतात तर त्यावेळेस मात्र त्यांना भीती वाटायला लागते. किंबहुना जो काही हुरूप असतो ते मोठे पुस्तकं, मोठा सिलेबस बघून मग साहजिकच गर्भगळीत ते होऊन जातात आणि आपलं ध्येय जे असतं तर ते सोडून देत असतात. म्हणजे केवळ पब्लिसिटी बघून, होणारा सत्कार बघून जर तुम्ही ठरवत असाल तर तुम्ही पहिल्या 8, 10, 15 दिवसातच गर्भगळीत होऊन जाल. आणि जर तुमचं खरोखर त्या ठिकाणी परिस्थितीची जाणीव असेल, आपल्या आईवडिलांसाठी, आपल्या स्वतःसाठी, समाजासाठी जर आपल्याला काहीतरी करण्याची तळमळ असेल, धडपड असेल, त्याचबरोबर मित्रांनो आपली परिस्थिती जी आहे तर त्या परिस्थितीला निश्चितच हातभार जर आपल्याला लावायचा असेल तर MPSC UPSC स्पर्धा परीक्षेसारखं दुसरं प्लॅटफॉर्म तुम्हाला किंवा दुसरं माध्यम तुम्हाला त्या ठिकाणी आढळणार नाही. आता मित्रांनो, जे विद्यार्थी मित्र ग्रामीण भागातून येतात, जे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी म्हणजे अतिशय हाल अपेष्टा सहन करून त्या ठिकाणी ग्रॅज्युएट होतात, त्यानंतर त्यांना पुढे पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी पैसा नसतो, इतर गोष्टींसाठी पैसा नसतो, तर अशा विद्यार्थ्यांनी निश्चितपणे सेल्फ स्टडीवर भर देऊन मित्रांनो MPSC UPSCचा अभ्यास केला पाहिजे. किंबहुना बऱ्याच वेळेला आपल्या मित्रांचा ग्रुपही असा चांगला असतो की मित्र जर MPSC UPSC करत असतील तर त्यांच्या नोट्स, त्यांची पुस्तके त्या ठिकाणी आपण यूज करू शकतो आणि निश्चितपणे स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होऊ शकतो मित्रांनो. म्हणजे सगळ्यात बेसिक गोष्ट काय आहे तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या परिस्थितीची जाणीव असली पाहिजे, आपल्यामध्ये अभ्यासाची क्षमता असली पाहिजे, प्रयत्न करण्यासाठी जी जिद्द आणि चिकाटी लागते. आता समजा पहिल्या अटेम्प्टमध्ये तुम्ही जर इंटरव्ह्यूपर्यंत पोचून गेलात आणि त्या ठिकाणी फेल झालात तर तेवढा पेशन्स, तेवढं धैर्यसुद्धा तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, MPSC UPSC केवळ त्या ठिकाणी अभ्यास करायचा आणि जाऊन पेपर सोडवायचा, इंटरव्ह्यू द्यायचा एवढी सोपी गोष्ट नाही. स्पर्धा परीक्षा करायची म्हणजे त्या ठिकाणी आपल्या अंगभूत गुणांना वावसुद्धा देणारी परीक्षा आहे. सोबतच त्या ठिकाणी आपल्याकडे किती ज्ञान आहे, म्हणजे केवळ ज्ञान हे पुस्तकी ज्ञान नको आहे मित्रांनो, तर त्या ठिकाणी अष्टपैलू व्यक्तिमत्व त्या ठिकाणी आपलं कशा पद्धतीने डेव्हलप आपण करू शकतो. अष्टपैलू व्यक्तिमत्व किंवा ज्याला आपण असं म्हणूया की विविध क्षेत्राचं ज्ञान आपण त्या ठिकाणी कशा पद्धतीने मिळवू शकतो. सोबतच त्या ठिकाणी आपलं जे काही अदर करिक्युलर ॲक्टिव्हिटीज असतात, मग तुम्ही त्या ठिकाणी स्पोर्ट्समध्ये चॅम्पियन असाल, त्या ठिकाणी कल्चरल ॲक्टिव्हिटीजमध्ये चॅम्पियन असाल, स्काउट, NCC, NSS वगैरेमध्ये सुद्धा तुमचा जर सहभाग असेल, चांगलं जर तुमचा बायोडाटा असेल, रेझ्युम असेल, तर त्या ठिकाणी निश्चितपणे तुम्ही स्पर्धा परीक्षेचा विचार केला पाहिजे मित्रांनो. आता मित्रांनो, समजा जे ग्रामीण भागातील विद्यार्थी येतात, समजा त्यांनी हे माझं लेक्चर ऐकलं आणि त्यांनी जर ठरवलं किंवा त्यांना आधीपासून असं वाटतं की मला MPSC UPSC करायची, मग पहिला प्रश्न विद्यार्थ्यांना असा पडतो की नेमकी सुरुवात काय करायची, कशा पद्धतीने त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेला सुरुवात करायची. तर बेसिक आहे मित्रांनो, MPSC UPSCची सुरुवात जर करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला त्या गोष्टीबाबत किंवा समजा तुम्हाला IAS व्हायचं आहे, तुम्हाला डेप्युटी कलेक्टर व्हायचं आहे, तुम्हाला तहसीलदार व्हायचं आहे, तर त्या परीक्षेबाबत इत्थंभूत माहिती संबंधित वेबसाईटवरून आपण घेतली पाहिजे. मित्रांनो, तुम्ही खरोखर आजच्या जे जनरेशनमध्ये स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आहेत ते खरोखर खूप लकी आहेत. कारण मित्रांनो, आजकाल सोशल मीडिया ॲप्स, यूट्यूब, जे काही इतर जे काही ॲप्स आहेत, व्हॉट्सअप ग्रुप आहेत, तर त्याच्या माध्यमातून इतकं प्रचंड मटेरियल तुम्हाला उपलब्ध आहे की त्या ठिकाणी तुम्हाला केवळ ते चॉईस करायचं आहे मटेरियल. आता समजा एक विषय असला, इतिहास असला, तर इतिहासासाठी एवढं मटेरियल उपलब्ध आहे मार्केटमध्ये, टेक्स्टबुक आहे, क्लास प्लस आहेत, असे विविध परीक्षा घेणारे चॅनल्स आहेत किंवा ॲप्स आहेत, तर याच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी भरपूर मटेरियल उपलब्ध आहे. सोबतच मित्रांनो, आपलंसुद्धा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन म्हणून ॲप आहे. याच्यामध्ये सद्यस्थितीमध्ये आपण केवळ सरळ सेवा, तलाठी पदभरती आणि शिपाई पदभरतीवर कोर्सेस सुरू केलेले आहेत. भविष्यामध्ये त्या ठिकाणी आपण राज्यसेवा, PSI, STI वगैरे सुद्धा विद्यार्थ्यांचा जर चांगला प्रतिसाद असेल तर निश्चितपणे ते सुद्धा सुरू करणार आहोत. तर सांगण्याचा मतितार्थ असा आहे की भरपूर मटेरियल सध्या उपलब्ध आहे, केवळ आपल्याला त्याच्यातून आपल्याला काय घेता आलं पाहिजे हे निश्चित केलं पाहिजे. मित्रांनो, सुरुवात कशी करायची हे मी तुम्हाला सांगतो. MPSC करायची असेल, UPSC करायची असेल तर त्या वेबसाईटवर जाऊन सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो पॅटर्न तुम्ही समजून घ्या की प्रिलिम्स किती मार्काची असते. आता राज्यसेवा जी आहे तर ती प्रिलिम्स त्या ठिकाणी 200-200 मार्काची असते. UPSCच्या धर्तीवरच त्या ठिकाणी पेपर दुसरा CSAT असतो, पेपर पहिला हा जनरल स्टडीज असतो. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो बऱ्याचशा परीक्षा ज्या आहेत तर त्या मल्टिपल चॉईस क्वेश्चन या पद्धतीच्या असतात. या गोष्टी आपल्याला सर्वप्रथम माहिती असलं पाहिजे. मग मित्रांनो, UPSC करायची असेल तर UPSCचा पॅटर्न समजून घ्या. वेबसाईटवर त्या ठिकाणी सर्व ॲव्हेलेबल आहे. त्या ठिकाणी UPSC MPSCचा syllabus, पूर्वचा syllabus कोणता असतो, मुख्य परीक्षा कशा पद्धतीने होते. आता वर्णनात्मक होणार आहे तर वर्णनात्मक परीक्षेमध्ये त्या ठिकाणी निबंध आहे, मराठी आहे, जनरल स्टडीज आहे, 2 ऑप्शनल सब्जेक्ट आहेत. मग हे कशा पद्धतीने त्याचा पेपर असणार आहे, किती मार्काला वगैरे या गोष्टी असणार आहेत, हे सर्व तुम्हाला वेबसाईटवर इत्थंभूत उपलब्ध आहे मित्रांनो. सोबतच मुख्य परीक्षेचा सिलेबस काय असतो हे सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही प्रिंटआउट काढून घेणं गरजेचं आहे. मग मित्रांनो, हे झालं तुमचं बेस. तुम्हाला पूर्वची माहिती झालेली आहे, मुख्य परीक्षेची माहिती झालेली आहे. इंटरव्ह्यूचा जो विषय आहे तर तो आपण नंतर तयारी करतो मुख्य पास झाल्यावर, परंतु पूर्व आणि मुख्यबाबत परीक्षा कशी होते, किती मार्कांची होते, हे जर बेसिक नॉलेज आपण घेतलं तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला आवश्यकता असते सिलॅबसनुसार बुकलिस्ट त्या ठिकाणी आपल्याला शोधायची असते. बुकलिस्टचं जर म्हणाल तर मित्रांनो बुकलिस्ट पण मोठ्या प्रमाणात ॲप्सवर उपलब्ध आहे, वेबसाईटवर उपलब्ध आहे. विविध अशा वेबसाईट्स जर तुम्ही गुगलमध्ये सर्च केला, MPSC जरी टाकलं तरी मिशन MPSC आहे, MPSC world आहे वगैरे या भरपूर अशा वेबसाईट्स, ॲप्स त्या ठिकाणी आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला बुकलिस्ट PDF फॉर्मॅटमध्ये, त्या बुक्स PDF फॉर्मॅटमध्ये, स्टडी मटेरियल, नोट्स या सर्व गोष्टी तुम्हाला सहज उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे मित्रांनो या ॲपचा, वेबसाईटच्या माध्यमातून त्या ठिकाणी बुकलिस्ट काढून घ्या. बऱ्याच ठिकाणी जे क्लास 1 अधिकारी निवड झालेले आहेत, डेप्युटी कलेक्टर झाले आहेत, कोणी तहसीलदार झालेला आहे, तर त्यांच्या नावानिशी त्या ठिकाणी त्यांनी वापरलेले पुस्तकं या पद्धतीचं असतं. त्या पुस्तकांची यादी आपण त्या ठिकाणी प्रिंटआउट काढली पाहिजे आणि पुण्यातून म्हणा किंवा ज्या ठिकाणी पुस्तकं उपलब्ध होतात, आप्पा बळवंत चौक वगैरे, ABC चौक म्हणतो आपण, तर त्या ठिकाणाहून ही बुकलिस्ट घेऊन सर्व बुक्स त्या ठिकाणी उपलब्ध करून घेतले पाहिजे. म्हणजे या एकेका टप्प्याने जर तुम्ही गेलात मित्रांनो तर तुम्ही त्या फ्लोमध्ये, अभ्यासाच्या फ्लोमध्ये येणार आहात. मग एकदाचे तुमचे पुस्तकं त्या ठिकाणी मिळाले, सोबतच मित्रांनो तुम्हाला 5वी ते 12वीपर्यंतचे इतिहास, भूगोल, सामान्य विज्ञान हे पुस्तकंसुद्धा ऑनलाईन उपलब्ध आहेत PDF फॉर्मॅटमध्ये. आपल्या जर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन ॲपवर त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड केलं ते ॲप, तर त्या ठिकाणीसुद्धा फ्री मटेरियलमध्ये मी 5वी ते 12वीपर्यंतचे हिस्ट्री, जॉग्रफी अँड सायन्स या विषयांचे PDF पुस्तकं उपलब्ध करून दिले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघा. तर मित्रांनो सुरुवात कशी करायची मग अभ्यासाला? समजा आता तुम्हाला पुढच्या वर्षी MPSCची पूर्व द्यायची आहे किंवा पुढच्या वर्षी तुम्हाला UPSCची प्रिलिम्स द्यायची आहे किंवा PSI STI तुम्हाला PSI व्हायचं असतं, बऱ्याच लोकांना फौजदार व्हायचं असतं, तर आपल्याला सुरुवात कशी करायची? तर पुढच्या वर्षाचं टार्गेट ठेवून त्या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम पाचवी किंवा नको पाचवी तर आठवी ते बारावीची जरी पुस्तकं तुम्ही स्टेट बोर्डाची वाचून काढली तरी त्या ठिकाणी तुम्हाला त्या बेसिक गोष्टी लक्षात येत जातात. इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यघटना असेल, म्हणजे सामान्य विज्ञान असेल, हे जर बेसिक तुम्ही वाचलं त्यानंतर मग जे काही बुकलिस्ट मी तुम्हाला सांगितली की सिलेक्टेड कॅन्डिडेटची जी बुकलिस्ट असते त्याच्यामध्ये उदाहरणार्थ इतिहास जर असेल तर बिपिन चंद्रा, इतिहासासाठी जयसिंगराव पवार यांचा इतिहास चांगला आहे, भूगोलाचं असेल तर AB Saudi यांचं राज्यसेवेसाठी पुस्तक चांगलं आहे. तर मग आठवी ते बारावी पुस्तकं वाचल्यानंतर मग या बेसिक पुस्तकांकडे तुम्ही त्या ठिकाणी गेलं पाहिजे, रेफरन्स बुक ज्याला म्हणतो आपण. तर मग मित्रांनो जसं तुम्ही वाचन करायला सुरुवात कराल, सिलेबस बघायचा. आता समजा भूगोलाचं पुस्तक घेतलेलं आहे, तुमचा जो सिलेबस आहे MPSCचा पूर्वचा भूगोलाचा सिलेबस बघायचा, त्याच्यामध्ये कोणकोणते घटक समाविष्ट आहेत, ते सर्व घटक आपल्या पुस्तकात कव्हर होत आहेत का हे सुद्धा व्हेरीफाय केलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण अभ्यास सुरुवात केली पाहिजे, अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. सोबतच मित्रांनो पुस्तक वाचत असताना सेसपेन्सिलीने तुम्ही त्या ठिकाणी हायलाईट करा किंवा जो काही हायलायटर असतो त्या पेनाने जरी तुम्ही मार्क केलं त्या ठिकाणी तरी ते हरकत नाही. सोबतच पहिल्या वाचनाच्या वेळी नोट्स काढू नका, परंतु दुसरं तिसरं जेव्हा तुमचं वाचन असेल, सेकंड वाचनाच्या वेळी तुम्ही स्वतःच्या नोट्स प्रिपेअर करा. भूगोल विषय असेल, इतिहास असेल, सामान्य विज्ञान असेल तर त्या पद्धतीने कोऱ्या कागदांवर नोट्स काढा किंवा एखादं रजिस्टर 200 पेजेस 300 पेजेसचं रजिस्टर घेऊन त्या ठिकाणी तुम्ही या नोट्स स्वतःच्या प्रिपेअर केल्या पाहिजे. म्हणजे या पद्धतीने टप्प्याटप्प्याने जर तुम्ही गेलात मित्रांनो तरच MPSCचं यश जे आहे ते आपल्या हातात येऊ शकतं. सोबतच 1 ते 1.5-2 वर्षासाठी तुमचं एक डेली नियोजन पक्कं असलं पाहिजे की सकाळी 6 वाजता उठणे, 15-20 मिनिटासाठी योगा प्राणायाम करणे, थोडंसं वॉकिंग रनिंग करत असाल, जिम करत असाल तर अर्ध्या तासासाठी सकाळी करून घ्या. त्यानंतर 7 वाजेला मग मात्र पुस्तक हातात घेऊन लायब्ररी गाठली पाहिजे. 7 ते 10 वाजेपर्यंत, 9:30-10 वाजेपर्यंत एक ब्रेक घ्या. 12-12:30पर्यंत तुमचे 2 तास पुन्हा केले पाहिजे. त्यानंतर जेवण केल्यावर 2 वाजेपर्यंत वामकुक्षी घ्या आणि 2 वाजेपासून पुन्हा 8 वाजेपर्यंत त्या ठिकाणी गॅप घेऊन 2-2 तासाचे की 3-3 तासाचे गॅप्स घेऊन अभ्यासाचं नियोजन केलं पाहिजे. आणि रात्रीच्या वेळी मात्र बुद्धिमत्ता, अंकगणिताची प्रॅक्टिस, चालू घडामोडी, पेपर वाचन असेल, मासिक वाचन असेल, ग्रुप डिस्कशन असेल आपल्या मित्रांसोबत, तर या सर्व गोष्टी तुम्ही समाविष्ट करून घ्या. आणि हळूहळू हळू जसा जसा 2, 4, 5, 6 महिने होतील मित्रांनो तसा तुम्हाला MPSCचा सरळ सेवेचा किंवा जे काही परीक्षा तुम्ही तयारी करत असाल त्याचा आवाका आपल्याला येऊ लागेल. आणि जसा आवाका आपल्याला येऊ लागेल तसं प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतील, PYQ ज्याला म्हणतो, किंवा टेक्स्टबुक वगैरे क्लास प्लस किंवा आपल्या ॲपवर त्या ठिकाणी सरावासाठी प्रश्न वगैरे असतात, तर ते सोडवले पाहिजे. त्याच्यातून आपल्याला मग कोणत्या गोष्टीवर कोणत्या विषयावर भर द्यायचा, आपल्याला किती मार्क्स मिळत आहेत, त्यानंतर कशा पद्धतीने त्या ठिकाणी आपलं ॲनालिसिस केलं पाहिजे त्या विषयाचं, या सर्व गोष्टी आपल्या लक्षात येत जातात. आणि मग एक वर्षानंतर जेव्हा तुम्ही प्रिलिम्स द्यायला जातात तेव्हा वर्षभराचा अभ्यास मग प्रिलिम्स परीक्षेमध्ये निश्चितपणे उतरतो आणि तुम्ही पहिल्या अटेम्प्टमध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे पास होतात मित्रांनो. त्यानंतर मग मेन्स येते. मेन्सची तयारी जर त्या पद्धतीने जसं तुमचं नियोजन सुरू आहे त्याच पद्धतीने जर मेन्सची पण तयारी केली तर निश्चितपणे त्याचाही फायदा होतो. बरेचसे विद्यार्थी मित्र असाही प्रश्न विचारतात की सर, आम्ही नेमकी प्रिलिमची तयारी करायची का मेन्सची तयारी करायची? मग मित्रांनो, साधा सरळ प्रश्न आहे की आधी तुम्ही प्रिलिम्स पास करायची आहे, त्यासाठी प्रिलिमची तयारी करा आणि नंतर पुढच्या 2.5 ते 3 महिन्यामध्ये मेन्सची तयारी केली पाहिजे. कारण प्रिलिमचा अभ्यास करतानाच तुमचे बरेचसे बेसिक कन्सेप्ट क्लिअर होऊन जात असतात, त्यामुळे मेन्सची तयारी करतेवेळी त्या ठिकाणी जास्त अडचणी जात नाही. आता राज्यसेवा वर्णनात्मक आहे किंवा PSI STI मेन्सला जर तुम्ही गेलात तर तोच सिलेबस थोडासा वाढीव सिलेबस मेन्सला असतो, म्हणजे त्यामुळे आपली काही जास्त तारांबळ 2.5-3 महिन्यात होत नाही मेन्सचा जो कालावधी असतो त्याच्यात. आणि त्यानंतर मग आपण निश्चितपणे मित्रांनो यशाला गवसणी घालतो. त्यानंतर मग मेन्स पास झालो तर इंटरव्ह्यूच्या तयारीला भरपूर मटेरियल आहे. मॉक इंटरव्ह्यू त्या ठिकाणी विविध संस्था पुण्यामध्ये मुंबईमध्ये घेत असतात. त्या ठिकाणी UPSCच्या तयारीसाठी मुंबईमध्ये siac संस्था आहे, State Institute for Administrative Career, तर त्या संस्थेची सुद्धा एंट्रन्स एक्झाम होते, तर ते सुद्धा तुम्ही वेबसाईटवर बघू शकता. तर अशा सर्व फॅसिलिटींनी युक्त अशी MPSC UPSC परीक्षेच्या अभ्यासाचं वातावरण तुमच्या पुढे आहे मित्रांनो. त्यामुळे करिअरची निवड करताना स्पर्धा परीक्षेची निवड तुम्ही निश्चितपणे करा. भविष्य जे आहे, तुम्ही जर हे 2 वर्ष स्वतःसाठी दिले, स्वतःच्या ध्येयासाठी स्वप्नासाठी दिले, तर पुढील 30-35 वर्ष 40 वर्ष पाहायचं काम राहत नाही. कारण एकदाचे तुम्ही क्लास 1 अधिकारी झालात तर मात्र जीवनभर अतिशय चांगलं जीवन व्यतीत होत असतं. आपलं, आपल्या कुटुंबाचं, आईवडिलांचं, सगळ्यांचं जीवन चांगलं जीवनमान जे आहे तर चांगल्या प्रतीचं होत असतं. त्यामुळे मित्रांनो हे 2 वर्ष तुम्ही स्वतःसाठी द्या, जीवापाड मेहनतीने द्या, जीवापाड मेहनत करा, म्हणजे पुढील 30, 35, 40 वर्ष मेहनत करण्याचं जास्त काम राहत नाही. आणि ह्या 2 वर्षात जर तुम्ही मजा मस्ती आराम केला, ऐश केली, थोडक्यात आपण जे सोप्या शब्दात म्हणतो, तर मित्रांनो मात्र पुढील 30, 35, 40 वर्ष मात्र खूप स्ट्रगल आपल्याला करावा लागत असतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आत्ताच ठरवा आणि अभ्यासाला लागा. MPSC UPSC करणाऱ्या सर्व बंधू भगिनींना माझ्या हार्दिक शुभेच्छा आहे. अभ्यास चांगला करा आणि यशस्वी व्हा. मित्रांनो काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्या प्रश्नांची निश्चितपणे उत्तरं मिळतील. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.